नमस्कार पशुमालक मित्र हो, मी Dr.Prakash Pawar, friend of animal. मित्रांनो, मी आज आपणाला अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाचा असा व्हिडिओ या पळणाऱ्या बैलगाड्यांच्यासाठी, शर्यतीच्या क्षेत्रामध्ये असणाऱ्या बैलमालकांच्यासाठी उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आज पावसाळा सुरू होण्याची शक्यता आहे आणि तुमच्या बैलांना विश्रांतीचा कालावधी आहे असं मला वाटतं. आणि खरं तर तुम्ही अशा या बैठ्या काळामध्ये, ज्या काळामध्ये तुमच्या बैलांना विश्रांती मिळत आहे, अशा काळामध्ये तुम्ही त्यांची काय जोपासना करायला हवी, काय काळजी घ्यायला हवी, हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, या पावसाळ्यामध्ये ओला चारा हा भरमसाठ आणि भरपूर असा बैलांना खायला मिळतो. असं जरी मिळत असलं तरी आपण अशा पळणाऱ्या बैलांच्यासाठी सुक्या चाऱ्याची सुद्धा सोय करायला हवी आणि मिश्र आहार असा या बैलांना तुम्ही द्यावा की जेणेकरून त्यांचं आरोग्य अगदीच तंदुरुस्त राहील. कारण सतत एक स्वरूपाचा चारा खाण्यानं जनावरांनासुद्धा त्याचा कंटाळा आलेला असतो आणि हे प्रत्येक पशुमालकाला माहिती आहे आणि त्याप्रमाणे ते तसं करत असतात. परंतु या ठिकाणी मालकांनो, जे आपण बैलांचे मालक आहात, तुम्ही या पावसाळ्याच्या काळामध्ये जवळजवळ शर्यती या थांबलेल्या आहेत किंवा थांबतात किंवा कमी प्रमाणात होत असतात. अशा काळामध्ये नामांकित बैल किंवा जे पळण्यास चांगले तयार झालेले आहेत असे बैल पळवण्यासाठी काढूच नये असं माझं मत आहे. तुम्हाला या काळामध्ये न पळाल्यास पुढचा सीझन किंवा पुढचा उन्हाळा किंवा पाऊस संपल्यानंतरचा जो काळ आहे तो तुमच्यासाठी अतिशय उत्तम असणार आहे. परंतु आज तुम्ही जर घाईघाईने जर एखादं मैदान करायला गेला आणि पावसाच्या ठिकाणी जर तुम्ही मैदानं करत असाल तर अशा ठिकाणी बैलांना ओलाव्यामुळं, जमिनीच्या ओलाव्यामुळं घसरण्याची, पडण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा ती जास्तच असते. मित्रांनो, अशा वेळेला पळायला जाऊन थोडंसं नाव कमवण्यापेक्षा मोठ्या नुकसानीला तुम्हाला सामोरं जावं लागतं आणि ते लागू नये यासाठीच महत्त्वाची काळजी म्हणजे अशा काळात तुम्ही पळायला जाऊ नये ही माझी नम्र विनंती. दुसरी गोष्ट, आपण या काळामध्ये बैलांच्या आरोग्यावर जास्तीत जास्त भर देऊन ते आणखी तंदुरुस्त चांगले कसे पळण्यासाठी सक्षम होतील यावर विशेष लक्ष द्या की जेणेकरून तुमच्या बैलामध्ये पुन्हा नवी नवी उमेद किंवा नवी ताकद ही त्यांच्यामध्ये येईल आणि पुन्हा एक वेळ तुमचं नाव किंवा जे या क्षेत्रामध्ये नवीन आहेत त्यांचे नाव होण्याची शक्यता जास्त असते. परंतु तुम्ही बैलांची निगा कशा पद्धतीची ठेवायला हवी किंवा कोणत्या पद्धतीची काळजी घ्यायला हवी हे या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही बैलांना मातीच्या जागेवर कोबा असेल तर त्याच्यावरती मॅट टाकून, जरी मॅट टाकलेली असेल तरी त्याच्यावरती चगाळ चोथा टाकून किंवा ज्याला पेंढा टाकून म्हणतात असं टाकून त्याची बैठक व्यवस्था करावी, जेणेकरून त्यांच्या शरीराला एक प्रकारची ऊब मिळते आणि शरीराचं तापमान योग्य रीतीनं समतोल ठेवण्याचा ते प्रयत्न होत असतो. मित्रांनो, बंदिस्त ठिकाणी किंवा जिथं पाऊस थंडी लागणार नाही अशा ठिकाणी बैलांना बांधण्याची सोय असावी. पावसाळ्यामध्ये शक्यतो पंखे टाळावेत. मच्छर जिथं होत असतील त्या ठिकाणी मच्छर होऊ नयेत म्हणून जी काही औषधं आहेत त्यांचा वापर करावा, तेही विचारपूर्वक करावा, ज्याचा दुष्परिणाम जनावरांच्या आरोग्यावरती होणार नाही याची काळजी घ्यावी. आता मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्ही बैल बांधणार आहात अशा ठिकाणी बैलांना नीट आणि व्यवस्थित उभं राहता येईल याची काळजी घ्यावी. मानेच्या भोवतीच्या दोन्ही दाव्यामधलं जे अंतर आहे ते ढिलं असावं, लूज असावं, जेणेकरून तुमच्या बैलांना उठताना बसताना कोणताही त्रास होणार नाही आणि उठल्यानंतर त्यांनी इकडं इकडं असं सहज खालीवर वळून बघता यावं, त्यांना त्यांचं अंग चाटता यावं, इतक्या पद्धतीची बांधण्याची त्यांना सोय करावी असं मला वाटतं की याच गोष्टीचा जनावरांच्या आरोग्यावर परिणाम होत असतो. कारण आखडून बांधण्यामुळं मानेचे विकार, पाठीचे विकार होत असतात, बसता उठताना त्यांना त्रास होतो, गुडघ्यांना इजा होऊ शकते.
अशा अनेक प्रकारच्या त्रासांना बैलांना सामोरं जावं लागतं, म्हणून ती एक त्याची काळजी घ्या. अशा बैलांना तुम्ही चालवणं फिरवणं अशी व्यायाम द्यायला काही हरकत नाही. छकड्यामध्ये किंवा गाडीमध्ये, बैलगाडीमध्ये झोपून त्यांना वैरणकाडी आणायला सुद्धा झोपावं. परंतु या पावसाळ्याच्या दिवसामध्ये जर बैलांना पावसामध्ये कुठं भिजण्याचा प्रसंग आला तर मात्र त्यांना घरी आल्यानंतर ताबडतोब उबदार ठिकाणी बांधावं आणि अंग स्वच्छ पुसण्याची काळजी घ्यावी. म्हणजे त्यांना थंडी वाजणार नाही, त्यांच्या शरीरामध्ये ताप मुरणार नाही किंवा त्यांना ताप येणार नाही आणि त्यामुळे त्यांना सर्दी होणार नाही याची काळजी घ्यावी. आज तुम्ही बघता आहात की महाराष्ट्रभर जेवढे काही बैलं पळतात की जे वेगवेगळ्या क्लायमेटमधले आहेत, मुंबई, पुणे, घाटमाथा, सांगली, कोल्हापूर जिल्हा वगैरे इकडं अशा ठिकाणी जसं जसं वातावरण बदलत जाईल तसं तसं जनावरांचं आरोग्य सुरक्षित असतं. आणि जरी त्या ठिकाणी पोषक असं वातावरण नसेल तरीसुद्धा तो मालक पोषक वातावरणाची निर्मिती करत असतो. आणि ही निर्मिती करत असताना जनावरांच्या डोक्यावरती किंवा अंगावरती पंखे चालू ठेवणे, त्यांच्यामुळं त्यांना उन्हाचा त्रास होऊ नये, मच्छर जवळ येऊ नये, असे जरी काही उद्देश असले तरी पंख्यामुळे त्यांना सर्दीसुद्धा होऊ शकते किंवा त्यांना पंख्याचा त्रास अन्य पद्धतीनं होऊ शकतो हे विचारात घ्यायला हवे आणि पंख्याचा वापर टाळायला हवा आणि ज्या ठिकाणी आवश्यकता आहे तिथे जरूर वापरा. मित्रांनो, तुमच्या बैलांना सर्व पोषक आहार अशा काळामध्ये दिल्यास बैलांना तब्येत चांगली सुधारू शकते आणि निरोगी निकोप राहून ते पळू शकतात. म्हणून हा पावसाचा काळ हा बैलांच्यासाठी विश्रांतीचा काळ आहे असं समजून तुम्ही त्यांची व्यवस्थित काळजी घ्या आणि पुढील किंवा पावसाळा संपल्यानंतरच्या काळामध्ये जे काही मैदाने भरणार आहेत त्याच्यामध्ये तुम्ही आनंदाने सहभागी व्हा. आज कोणतेही चुकारीचं मैदान जिथे जिथं भरतं अशा ठिकाणी जाऊन तुमच्या बैलांचं नुकसान करून घेऊ नका आणि त्यांच्या आरोग्याशी खेळू नका.
एवढी मी माझी थोडक्यात जी काही पशुमालकाकडून जी अपेक्षा आहे तेवढी व्यक्त करतो आणि माझे विचार हे आपणाला कसे वाटले हे मला जरूर कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. Dr.Prakash Pawar, Karad, जिल्हा सातारा.